हाय हॅलो मित्रांनो, मी व्हिडिओ स्टार्ट नव्हता केला, अचानक बघा आमच्याकडे किती पाऊस आलाय. पाठी पण आला होता, आत्ता पण येतोय बघा. आमच्याकडे पहाटे पण 4 म्हणजे 3 वाजेपासूनच पाऊस चालला होता, तर 5 5:30 पर्यंत होता. त्यानंतर उघडला, टुपटुप येतच होती. पण आता बघा, आता वाजले असेल जवळपास 1 वाजला असेल अंदाजे. हा 1 वाजलाय, 1 वाजता एवढा पाऊस येतोय आमच्याकडे. बघा किती जोराचा पाऊस आहे. खूप गारवा वगैरे पण सुटलाय. वावरात कसं पाणी तुंबायला लागलंय आता. पप्पांनी तर परवा दिवशी उसाला पाणी भरलं होतं, पप्पांना वाटलं पाऊस येतो का नाही, त्यात बघा किती पाऊस झालाय. पाठीमागं तर बघा किती बुरकं आहे. मी त्या साईडने कपडे टाकले, कपड्यांवर पाणी गळतं का काय काय माहिती. मी तर त्यांना तिथून आलो गाडी धुवायला पाणी लागतं म्हणून बादल्या लावल्या होत्या, म्हटलं त्यात पाणी पडतं का नाही, पण आता लागलंय दिसायला, अर्ध्याला वरती झालीये. तिकडल्या कडाच्या ह्याच्यात नाही पडत आहे वाटतं, काय माहिती. आता थोडासा कमी पडलाय, थोडासा कमी पडल्यासारखं वाटतंय आता.
काय वल्ली हो राहिली इथं? हा,
काय हो,
काय रिकामी वल्ली हो राहिली?
गाडी धुवू राहिले का?
हे
नाही नाही, थोडं थोडं पाणी नासो,
हा, मग दे बरं घरात.
थोडं पाणी नासो,
तिथून मग त्या तिथं टाकेल राहतो.
पाणी नाही राहिला, नळाला पाणी कमी, पाणी थोडं नासव की चावी बंद कर ना.
आताच भरेल नाही.
ताकद भरेल नाही आता, बाद झालं, पाणी नको नासू.
मित्रांनो, ते 4:30 आले का मस्तपैकी गाडी भरलेली असली तर थोडंफार गाडीवर पाणी मारता. तिथून आले का मोबाईल बघायला बी लागले का मस्त मोबाईल बघत राहते. गेम झाला का नेट संपस तर नेट वापरता, नेट संपला का गेम खेळता, आराम नाही करती. आणि सकाळी म्हटलं का उठायचं, मग म्हणते थांब ना अजून 5 मिनिटं, थांब ना अजून 5 मिनिटं, असे करत्या. आणि आता लवकर झोपणार नाही, 11 वाजते तरी झोप येत नाही त्यांना संध्याकाळी. आणि सकाळी उठायच्या नावाने गागात्या. त्यांना कामावर जायचं राहतं.
पण मलाच असतं हे राहतं, सारखं 5-5 मिनिटाला उठायला जावं लागतं त्यांना, तेव्हा ते उठते. असं वाटतं एखाद्या दिवशी उठवूच नाही, पण मग काम उडून घरी बसती, नाही उठवलं तर. अलाराम वाजतो, अलाराम बंद करून टाकते. सकाळी अलाराम वाजला, अलाराम बंद करून टाकला, 5 मिनिटांनी परत उठले. ते मी आवाज दिला, म्हटलं आज उठायचं नाहीये का, मग उठले. तरी म्हणते अजून थांब ना 5 मिनिट. एखाद्या दिवशी असं झोपूनच ठेवीन मी त्यांना. चला मित्रांनो, आताच माझं जेवण वगैरे झालंय, किचन वगैरे सर्व आवरून झालंय, भांडे पण आवरले. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.